मी तर खालीच पाहतो, म्हणलं आता आपण जगत नाही, आपले सगळे लोक मारतील, कारण म्हातारा ते मी चांगलं होतं. ते बॉलर अजून लांब गेले. म्हातारा माझ्या जवळ आला, म्हणे तू शांत होईल, याला पाहतोच म्हणे आता, आणि मी काय वेडा नाही म्हणे. अरे मी 5 चेंडू मुद्दाम सोडले म्हणे, मला त्या रवी याने देखील शेवटच्या चेंडूवर भारताला विजय मिळवून दिला होता म्हणे. तुझा MPSC अभ्यास जरा कच्चा आहे. म्हणलं हो बाबा जरा कच्चा आहे म्हणून तर इकडे आलो म्हणलं. मग ठीक, म्हातारा वर गेला, मी खाली, आणि ते बॉलर असं दात ओठ खाल्लं, त्याने इतक्या जोरात चेंडू टाकला, म्हाताऱ्याने अशी बॅट घुमवली, माझं लक्ष स्टेडियमच्या बाहेर. म्हणलं आता षटकार गेला आणि आपण फायनल जिंकलो. मी परत स्टेडियम मध्ये पाहिलं, अंपायर चक्कर येऊन पडला, जवळ गेलो तर डोक्यातून रक्त येत होतं. अरे बाप म्हणलं काय कुठं नाही झाला. म्हटलं बा काय झालं अंपायर साहेब? अरे साहेब म्हणे त्या म्हाताऱ्यानं माझ्या टाळक्यात बॅट आणली. म्हणलं हे अवघड काय. मग मी बाबाला म्हटलं बाबा तुम्ही फक्त इकडे या म्हणा, तुमच्यावर नाही गुन्हा दाखल केला तर काय म्हणे. म्हातारा म्हणे सर आपली काही चूक नाही म्हणे. ते जवळ आलं, म्हातारा सगळी गर्दी झाली. आता म्हाताऱ्याचे नातेवाईक मला भांडायला लागले ते अंपायरचे, म्हणजे आमचा माणूस का मारून टाकायचा होता म्हणे तुम्हाला. अरे म्हटलं नाही थोडं थांबा म्हणलं, बाबालाच पाहतो म्हटलं. म्हटलं बाबा तुम्हाला मी षटकार मारण्यासाठी पाठवलं होतं का याच्या टाळक्यात बॅट हाणण्यासाठी पाठवलं? म्हातारा म्हणे यात माझी चूक नाही, त्याची चूक आहे. अरे सगळे लोक स्टेडियम मध्ये बसून मॅच पाहत होते म्हणे, आणि हा माणूस एवढ्या जवळून कशाला मॅच पाहत होता? मी म्हटलं अरे बाबा, म्हटलं अरे ते माणूस नाहीये, मग कोणी म्हणे ते अंपायर आहे म्हणे, काय करतं? म्हणलं माणसाला आउट करतो. अरे ते माझ्याकडूनच आउट झालं म्हणे. ते असे काही किस्से असतात. मित्रो शेवटचे 5 मिनिटात मी आता आटोपतं घेतो, त्यानंतर मी थांबेल. बघा शेवटचे फक्त 4च मिनिटं तुम्ही घड्याळ लावा. सुरुवातीची गाणी होती चित्रपटात खूप चांगली होती, मेरे देश की धरती असं गाणं ऐकल्यानंतर आपलं रक्त अगदी हे व्हायचं, देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आता गाणी कोणती आहे, गाणी कोणती आहे तुम्हाला पाहत असाल ना, एक गाणं होतं त्या चित्रपटातला हिरो काय म्हणतो हिरोईनला, मुझे तुझ में रब दिखता है. आणि माय बाबा त्याला भूत दिसतंय का? त्यांनी जन्माला घातलं, शाळेत घातलं. परत ते गाणं मी ऐकलं होतं काय, आणि हे तरुण म्हणतात हो गाणं, ती एकटंच गाणं म्हणत होतं पुलावर, खालून पूर चालू. मी म्हणलं उलटा पाडलं तर ठीक आहे, पण समोर पाडलं तर सापडणार पण नाही. पाठीमागं आलं, त्याचं गाणं असं होतं, अगर तू नहीं आती तो मेरी जान चली जाती. हा म्हटलं करा बा तुझं काय बायपास चालू होतं, ती MBBS doctor होती. अरे गाणे कोणते म्हणावं, जरा चांगले म्हणावं, असं हरकत नाही.
शेवटचे 2 मिनिटं. एकदा काय झालं, माझा असा कार्यक्रम सुरू होता, एक कुत्रं येऊन समोर ऐकत होता. ते फोटोग्राफर काय करतो, त्याला तिकडून लोटायचं, व्हायना बाहेर असणार. अरे म्हणलं, माणसं ऐकत नाही, कुत्र्याला व्हायना बाहेर कळत का? त्याला राहू दे म्हणलं तिथं. शेवटी मला आयोजकाने विचारलं, म्हणे सर, आमचा आयोजक त्या कुत्र्याला हाकलून देत होता, तुम्ही का थांबवलं म्हणे त्याला? म्हटलं कसं आहे, तिथं असतं म्हणजे ते कॅमेऱ्यात आलं असतं, फोटोत आलं असतं, शूटिंगमध्ये आलं असतं. आणि कधी कधी माझी बायको मला चिडवते, म्हणलं अहो तुम्ही खोटं नका बोलू, तुमच्या कार्यक्रमाला अजिबात गर्दी नसते, कुत्रं सुद्धा नसतं तुमच्या कार्यक्रमाला, म्हणून ते कुत्रं मला दाखवायचं होतं. आणि असं आहे, असं फक्त शेवटचे 2 सेकंद घेतो आणि मी थांबतो. थोडंसं गंभीर. टिपणीवरची आमची मूठ, आपण शेतकऱ्यांच्या आहोत म्हणून सांगतो, टिपणीवरची आमची मूठ, आमच्या रक्तामध्ये इमान आहे, आमच्या रानातली माती आम्हाला देवा समान आहे. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे. माळरान हेच आमचं आयुष्य आणि काळीच आमची माती आहे. काकांना फक्त एवढंच सांगेल की सर, आजपर्यंत मी बघितलं की खेड्याच्या मातीतल्या लेकरांमध्ये जी ताकद आहे, जी गुणवत्ता आहे, ती मुंबई पुण्याच्या विद्यार्थ्यांमध्ये अजिबात नाही. खरा इतिहास हा खेड्यातल्या माणसांनी घडवलेला आहे. म्हणून या विद्यार्थ्यांनी कधीही स्वतःला कमी समजू नये. एका पुण्याच्या विद्यार्थ्यांनी मला असं गॅदरिंग झालं, एक प्रश्न विचारला, सर जर तुम्ही हास्यकवी झाले नसते तर काय झाले असते? मी सांगितलं, जर मी हास्यकवी झालो नसतो, एकतर मी चोर झालो असतो, नाहीतर मी दरोडेखोर झालो असतो, नाहीतर मी वेडा तरी झालो असतो. कवितेच्या त्या 4 शब्दांनी मला एक चांगला माणूस बनवलं. एवढी मोठी ताकद कवितेमध्ये आणि पुस्तकामध्ये आहे. असं म्हणतात, जेव्हा जमीन फाटते तेव्हा कथा जन्माला येते, जेव्हा आभाळ फाटतं तेव्हा कादंबरी जन्माला येते, आणि जेव्हा माणसाचं काळीज फाटतं तेव्हा कविता जन्माला येते. आपण मला बोलवलं, माझा सन्मान केला, खळखळून हसला, हाच माझा खऱ्या अर्थाने पुरस्कार आहे.